आपण आज हिरव्या चण्याची उसळ करणार आहोत. हे कच्चे हिरवे चणे आहेत. ह्यांना आपण रात्री भिजवायचं, म्हणजे 10-12 तास तरी भिजले गेले पाहिजे, तर लवकर शिजतात. सकाळी बनवायचं असेल तर रात्री भिजवायचे आणि संध्याकाळी बनवायचं असेल तर सकाळी लवकर भिजवायचं. तर हे कच्चे चणे जे असतात ते पहिला स्वच्छ निवडायचे, ह्याच्यात बघून घ्यायचं, पण कच्च्यामध्ये जास्त दिसत नाही. मग हे रात्रभर भिजवल्यावर जेव्हा आपण सकाळी किंवा सकाळी भिजवून संध्याकाळी घेऊ, जेव्हा आपण शिजवायला घेऊ तेव्हा परत एकदा हे निवडायचे. ह्याच्यामध्ये होल असेल काय असेल ते भिजवल्यामुळे पटकन दिसतात. मग ते जे खराब असेल ते काढून टाकायचं आणि मग चांगले चणे घ्यायचे. मी हे सगळं केलेलं आहे. हे भिजवलेले चणे आहेत, हे निवडून भिजवले, मग परत निवडलेले आहेत. आता मी हे टोपात घेते. आता हे स्वच्छ धुवून मी याच्यात पाणी घेते. हे पहा, ह्यात मी एवढं पाणी घेतलेलं आहे चण्यामध्ये. आता मी ह्या चण्यांमध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. हे पहा, थोडंसं मीठ टाकणार, म्हणजे जेव्हा हे चणे शिजतील आणि ह्याच्यामध्ये मी बटाटेही टाकणार आहे, जे मी कापून धुवून घेतलेले, सालं काढलेले त्याची मी. हवं तर तुम्ही काढली नाही सालं तरी चालतील, कुणाला आवडतं तसं त्या प्रकारे तुम्ही सालासकट किंवा बिनसालाचं घालू शकता. मी बिनसालाचेही बटाटे धुवून कापून धुवून घेतलेले आहे स्वच्छ, तेही ह्याच्यात टाकते. म्हणजे हे मीठ आणि ही हळद जेव्हा चणे शिजतील आणि हे बटाटे पण शिजतील तेव्हा दोघांमध्ये हे पाणी, हळदीचं आणि मिठाचं पाणी मुरलं जाईल आणि खूपच छान चवीला छान लागतं. मग चण्याची उसळ जी बनेल ती चविष्ट होईल.